एकवीस वर्षाच्या शैक्षणिक सेवेतून सेवानिवृत्त होत असताना एका डोळ्यात हसू अन एका डोळ्यात अश्रू अशी अवस्था निर्माण झाल्याची भावना सत्कारमूर्ती आदिनाथ गडाख सर यांनी व्यक्त केली. आदर्श माध्यमिक विद्यालयाचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक आदिनाथ नामदेव गडाख यांचा सेवापूर्ती सोहळा ब्राह्मणीतील आदर्श विद्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त प्राचार्य जी जी जाधव हे होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुरेश जगदाळे यांनी केलं. याप्रसंगी राहुरीच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर उषाताई तनपुरे, भाजपच्या तालुकाध्यक्ष सुरेशराव बाणकर, सोसायटीचे चेअरमन महेंद्र तांबे, मार्केट कमिटीचे माजी संचालक केरू पानसरे, उपसरपंच भानुआप्पा मोकाटे, बी टी पानसंबळ, माजी उपसरपंच गणेश तारडे, ग्रामपंचायत सदस्य शांताराम हापसे, अर्जुन आंबेकर अर्जुन आंबेडकर, भाऊराव ढोकणे, विजयराव बाणकर, अनिल ठुबे, प्रसाद बाणकर, पंडित हापसे, आप्पासाहेब खुळे, मातोश्री केशरबाई गडाख, उषाताई गडाख, ज्योती कदम, स्वप्नील कदम, स्वाती तारडे, निलेश तारडे आदी. उपप्राचार्य बी वाय काळे, पर्यवेक्षक शिरसाट, शिक्षक प्रतिनिधी अशोक हुलुळे, शिक्षकेतर कर्मचारी नामदेव तेलोरे उपस्थित होते. निवेदक संघटनेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आदर्श विद्यालयाच्या वतीने गणराज्य न्यूजचे संपादक गणेश हापसे यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी ज्योती गडाख, अजेंद्र दुधे, किरण गडाख, सुरेशराव बाणकर, महेंद्र तांबे, प्राचार्य नानासाहेब जाधव, प्रशांत शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन कैलास ढोके सर यांनी केले. आभार प्राध्यापक सुनील हापसे यांनी मानले.
अं, म्हणजे आपण क्रीडा शिक्षक असल्यामुळं आपल्याला अजिबात सांगण्याची गरज नाही आहे. नाहीतर मी प्रत्येक सेवापूर्ती कार्यक्रमाला सांगत असते की त्यांनी कसं आयुष्य जगावं, ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. आपण ने नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये योगा असेल, प्राणायाम असेल आणि चालणं वगैरे सर्व जे निरोगी आयुष्यासाठी आवश्यक व्यायाम प्रकार असतील ते तर आपण करतच असाल. त्याचबरोबर त्याच्यानंतर आपण आत्तापर्यंत जे आपलं ज्ञान आणि अनुभव आहे त्याचा उपयोगही न याच्यानंतरही समाजासाठी व्हावा, त्यासाठी साठी आपण योगदान द्यावं. आपल्याला धार्मिक आणि आध्यात्मिक कार्याची आवड आहे, ती पण आपण नक्कीच जोपासावी आणि आपले जे काही राहून गेलेले आपले छंद असतील ते यांना ते यानंतर जोपासावे आणि अशा प्रकारे आपलं आयुष्य हे सुखी, समाधानी आणि भरभराटीचं जावं आणि आपल्याला चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभो.
साडेआठला घरून निघणार म्हणजे निघणार, डबा करून आई देणार त्यांना. आईने खूप त्यांची साथ दिली, तिलाही धन्यवाद देतो. आणि वडिलांच्या कार्याचा पूर्णपणे आपणही कार्यक्रम आयोजित करून त्यांच्या कार्याला सलाम केला, त्याबद्दलही संयोजकांचा धन्यवाद देतो. आणि जाता जाता एक सांगतो, मेरे लिए मेरे जहां से हो तुम, मेरे लिए मेरा जहां हो तुम, सबसे बड़ी पहचान हो तुम. अगर माँ जमीन पर है तो पापा मेरे लिए पूरा आसमान हो तुम, पापा मेरे लिए पूरा आसमान हो तुम.
धन्यवाद.
धन्यवाद.